bus क्रमांक 489 जी आरे मिल्क कॉलनीमधून जायत होती आणि या बसचो जो कंडक्टर होतो त्यांनी रात्री या बसमध्ये जा काय अनुभवल्यान ता बघून तो चांगलो चेडो पिसो झालो. त्यामुळे ह्या घटनेनंतर रात्रीच्या आरे कॉलनीचे बसी बंद करण्यात आले होते. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. आज मी तुमच्यासाठी आरे कॉलनीतली अजून एक भयंकर गोष्ट घेऊन इलेलो आसय. जरा तब्येत ठीक नाही, पण आज तुमच्यासाठी मी ही गोष्ट घेऊन इलेलो आसय. त्यामुळे लाईक आणि कमेंट नक्की करा आणि अजून तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग वळूया आपल्या आजच्या ह्या भयंकर अनुभवाकडे. माका असं वाटत नाही की तुमच्यापैकी असा कोण असात जेका aarey colony माहिती नसात, पण तरी देखील तुमच्या माहितीसाठी सांगतोय, aarey colony ही मुंबईतली सगळ्यात भयंकर जागा मानली जाता आणि ती कित्याक तर आम्ही तुमका व्हिडिओच्या शेवटी सुद्धा दाखवतलय. बऱ्याच जणांका त्या ठिकाणी काही अनुभव इले होते आणि त्यांचे रिअल फुटेज ह्या व्हिडिओत मी तुमका शेवटी दाखवणार आसय. त्यामुळे ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात आधी आपण अनुभवाकडे वळूया. तर साधारण आरे कॉलनीतली ही घटना, aarey colony म्हटला की लगेच डोळ्यासमोर येता तो म्हणजे जंगली भाग, ओसाड रस्तो आणि हा रात्री फिरणारे चित्ते. ह्या रस्त्यांवर खूप मोठ्या प्रमाणात चित्ते आढळून येतात. पण ह्यासोबतच काही अशा घटना असत ज्या घटनांमुळे ही जागा खूप गाजलेली असा. काळी विद्या, काळी जादू हय मोठ्या प्रमाणात केली जाता, ज्यामुळे लोक म्हणतात की ही जागा भूताखेतांनी पूर्णपणे व्यापलेली असा. म्हणून शक्यतो रात्री बेरात्री ह्या रस्त्यांचो कोण वापर करत नाही. तर अशा ह्या जागेतच एका ST कंडक्टरका एक भयंकर अनुभव इलो होतो. ही गोष्ट खूप जुनी असा, पण तेव्हाच्या काळी ह्या घटनेन संपूर्ण आरे कॉलनीच हादरून गेली होती. bus क्रमांक 489 जी रात्रीच्या वेळेक आरे मिल्क कॉलनी मसून जाणार होती आणि जे जे कोण bus चालक रात्रीच्या वेळेक ह्या ड्युटीवर यायचे त्यांका माहिती असायचा की आरे मिल्क कॉलनी मसून ही bus जाता. त्यामुळे ही जागा बरी नसल्यामुळे शक्यतो त्या जागेंवर bus कधी थांबवायचे नाही आणि जेवढी जास्त वेगान bus पळोवक गावात, जेवढं तो परिसर लवकर कापूक गावात तेवढे ते प्रयत्न करायचे. तेव्हा रात्री 9-9:30 पर्यंतच रात्रीचे बशी त्या रस्त्यावरसून जायचे आणि त्यातली जी एक bus होती, साधारण 15-16 वर्षांपूर्वीची घटना, ही bus नेहमी 9-9:30च्या दरम्यान आरे मिल्क कॉलनी या रूटने जायची. पण एक दिवशी अचानक बसचा काहीतरी काम इला, ज्यामुळे या बसका उशीर झालो. 10:30च्या दरम्यान ही bus आरे मिल्क कॉलनीच्या रस्त्याक लागली. नेहमीच्या वेळेत ती bus नसल्यामुळे बसच्या आतमध्ये कोण लोकात नाही होती. फक्त कंडक्टर आणि ड्रायव्हर हे दोघेच जण त्यावेळी त्या एसटीत होते. ड्रायव्हर भरधाव वेगान ती bus चालवत होतो. मागे कोण माणसात नसल्यामुळे कंडक्टर आपलं आपल्या सीटवर बसान होतं आणि ड्रायव्हरकडे आपलं एकटक बघी की हो गाडी इतकं वेगान पळवता कशा का. तेका आपल्या वाटला की ही जागा खराब असल्यामुळे तो bus पळवता आणि तेका माहिती होता की ह्या रस्त्यावर जास्त वेळ थांबणं चुकीचं असा, कारण रात्रीचा थंय चीट पाखरू सुद्धा कोण फिरकत नाही. पूर्ण आजूबाजू घनदाट जंगल आणि त्या जंगलासून जाणार तो रस्तो, त्यामुळे कंडक्टरांसुद्धा जास्त काही लक्ष देऊक नाही. त्यांनी आपलो मोबाईल बाहेर काढल्यान आणि तो मोबाईलात काहीतरी करीत होतो. तरी 10 एक मिनटं झाली असतील. अचानक तेका असं जाणवक लागला की त्याची ती bus जरा जास्तच वेगान पळता. म्हणजे इतकी वर्ष त्यांनी कंडक्टराची ड्युटी केल्या नव्हती, पण इतक्या वेगान खंयच्याच ड्रायव्हरान bus चालवूक नाय. रिकामी bus असल्यामुळे कदाचित जास्त पळत असत असो विचार करून ह्या वेळेक सुद्धा तो गप्पच रावलो. पण बघता बघता त्या एसटीचो वेग इतको वाडलो की ह्या वेगान एसटी पळना तर शक्यच नाही होती. आजूबाजूचा कायच दिसनाय, इतक्या वेगान ता सगळा बाजूसून पास होत होता. तेव्हा सुद्धा कंडक्टर आपलं मनात मनाक लागलो, कदाचित रस्त्यावर खंयच्या गाडये बिडये नसल्यामुळे ड्रायव्हरान एसटी पूर्ण मारूक घेतल्या ना वाटता. पण सरळ रस्त्यावर ठीक होता, पण पुढे जाऊन जशी वळणा येऊक लागली त्या वळणावर सुद्धा तो ड्रायव्हर काय गाडीचो वेग कमी करूक तयार नाही. तो आपलो त्याच वेगान एसटी वळवूक लागलो आणि कंडक्टर आपलो हडेसून तडे पडाक लागलो. आणि तेवढ्यातच वाटेत एक स्पीड ब्रेकर इलो. तो स्पीड ब्रेकर त्या ड्रायव्हरान बघूक नाय. त्यांनी गाडी त्या स्पीड ब्रेकरवर वेगातच घातल्यान, ज्यामुळे ती उडली आणि धडावकन पुढे जाऊन पडली. पण नशीब ती रस्त्याच्या आजूबाजूक खंय जावक नाय. पण तरीसुद्धा गाडीचो वेग काय कमी झालो नाय. ह्या जेव्हा घडला तेव्हा मात्र कंडक्टर म्हणालो काहीतरी नक्कीच गडबडा. ड्रायव्हर खुळावलो बिळावलो की काय, एका जाऊन जरा सांगा खोया की गाडी हळू चालव, एवढ्या वेगात एसटी चालवता काय माणसात हा की नाही. म्हणून शेवटी कंडक्टर उठलो आणि ड्रायव्हरच्या केबिनमध्ये जावक लागलो. जसं तो केबिनच्या आतमध्ये शिरलो तेव्हा तेका आतमध्ये जा काय दृश्य दिसलं ता दृश्य बघून त्याच्या तर पायाखालची जमीनच सरकली. कारण ड्रायव्हिंग सीटवर कोणच नाही होता. bus आपणच चलावती, बसचं स्टेअरिंग आपणच घराघरा फिरावता. ता सगळा दृश्य बघून हिने तर थंय अंगच काढल्यान आणि त्याच्या जागी कोणा असता तरी तो घाबरणारच होतो. तेका कळा नाही की आता करू काय, ह्यो काय प्रकार हा, ड्रायव्हर खंय गेलो. एकतर ती जागा खराब आणि त्यात त्यांनी हा सगळा दृश्य बघितल्यानंतर तेका कायच सुधारला नाही. तो इतको घाबरलो की अक्षरशः त्यांनी त्या चलत्या बसमसून मागचं दार उघडून धाडकन खाली उडी मारल्यान. त्यांनी आपल्या जीवाची पर्वा करूक नाय, इतक्या ता सगळा भयंकर होता. तेका वाटला की मी जर या बसमध्ये थांबले तर माझ्या जीवाचा काय खरा नाय, त्यापेक्षा मी उडी मारून जगलंय तर जगलंय असो विचार करून त्यांनी चलत्या बसमसून खाली उडी टाकल्यान. आता एवढ्या वेगात ती bus चालवती आणि एवढ्या वेगात उडी टाकल्यावर काय होतला, पण त्याचं नशीब चांगला की त्याचे पाय पहिले जमिनीक लागले. पायावर सगळं भार पडल्यामुळे त्याचो डाव पाय पूर्णपणे मोडलो, हात एक मोडलो, पण त्याच्या डोक्याक जास्त मार लागाक नाय, त्यामुळे तो थोडक्यात बचावलो. पण रक्ताचे थंय पाट व्हावक लागले आणि पडल्या पडल्याच तो जागीच बेशुद्ध झालो. तेका पुढचा कायच आठवला नाय, पण तो bus मासून मात्र उतारलो होतो. त्यानंतर तो रात्रभर त्याच भयंकर ठिकाणी रक्ताच्या पाटात बेशुद्ध अवस्थेत पडान होतो. जेव्हा तेका जाग इली तेव्हा पहाट झालेली आणि एक माणूस तेका उठवी होतो. तो जिवंत असलेल्याचं बघून मग त्या माणसान तेका ताबडतोब जवळच्या एका हॉस्पिटलात नेल्यान आणि थंय जावन त्याच्यावर लगेचच उपचार सुरू झाले आणि एक दोन दिवसानंतर तेका बरा देखील वाटला. पण हातपाय फ्रॅक्चर असल्यामुळे 1-1.5 महिनो तेका हलाक गावला नाय. तो हॉस्पिटलमध्येच ॲडमिट होतो आणि रवान रवान तेका ह्योच विषय खायत होतो की ड्रायव्हरचा झाला काय आणि ती bus खंय गेली आणि तेका कोण विचारूक सुद्धा कशाक नाही इला. जेव्हा तो हॉस्पिटलमसून बाहेर पडलो तेव्हा सगळ्यात आधी त्यांनी आपलो डेपो गाठल्यान आणि थंय जावन त्या बसची चौकशी केल्यान. त्या दरम्यान त्याच्या समोर जाका इला ता बघून तो चांगलोच हादरान गेलो. ती bus एकदम सुस्थितीत त्या ठिकाणी होती. त्या बसीक कायच झाला नाही होता. तेका कळना की ह्यो काय नेमको प्रकार हा. मग त्यांनी लगेचच ज्या दिवशी ह्यो सगळो प्रकार घडलो त्या दिवसाचा रेकॉर्ड काडल्यान आनी तेव्हा कोण ड्रायव्हर ड्युटीवर होतो ह्या संदर्भात चौकशी केल्यान. तेव्हा तेका bus ड्रायव्हरचं नाव गावला. तसो तो लगेच त्याच्याकडे गेलो आणि तेका विचारल्यान की तू त्या दिवशी ड्युटीवर इलो होतो की नाही. त्यावर तो माणूस म्हणालो, होय मी ड्युटीवर इलो होतोय, पण रात्री बसचा काहीतरी काम इला, शेवटी मग ती bus रद्द करण्यात इली, म्हणून मग मी घराकडे गेलोय. ता सगळा ऐकान ह्याचा तोंडच उघडा पडला. इतको भयंकर प्रकार कसो काय घडाक शकता ह्याच ते bus कंडक्टराक समजला नाय. तेका तर तेव्हा जबरदस्त धक्कोच बसलो. तेणी ही सगळी गोष्ट त्या ड्रायव्हराक सुद्धा सांगितल्यान, पण असा कसा काय घडाक शकता ह्याव तेका समजानाय. पण आरे मिल्क कॉलनीमध्ये असे प्रकार घडणं म्हणजे काय अशक्य गोष्ट नाया, हय कायव घडाक शकता. त्या दिवशी त्या कंडक्टरान जो काय अनुभव घेतल्यान होतो तो अनुभव माका वाटत नाय परत कोण कधी घेवंक शकात. कारण हे अशे गोष्टी आसत ज्यावर विश्वास ठेवणाच कठीण वाटता, पण ज्या माणसासोबत हे सगळे प्रकार घडतात त्याचा फक्त तेकाच समजता की हे नेमके काय प्रकार होते. तर असो काहीसो भयंकर अनुभव त्या bus कंडक्टरान घेतल्यान होतो. आता ही गोष्ट तुम्ही कधी ऐकला असाल तर ता माका नक्की कमेंटमध्ये सांगा, किंवा ह्याच्यात अजून काय वेगळा घडला असा तर नक्की माका कमेंटमध्ये सांगाक शकतास. चला तर मग तुम्ही आता माझ्यासोबत आरे कॉलनीत घडलेले आणि कॅमेऱ्यात कैद झालेले काही भयंकर प्रकार बघूया. नमस्कार मित्रांनो, तर आज मी तुमच्यासाठी घेऊन इलय आत्ताच आपली आरे कॉलनीची एक सत्य घटना आपण बघितलं. तर आता माका यूट्यूबवरनं असे काही 2-3 व्हिडिओ गावल्यात जे आरे कॉलनीत मोठमोठे यूट्यूबरांनी स्वतः रेकॉर्ड केलेले असत. तर त्यातलो पहिलो व्हिडिओ आता मी तुमका दाखवतोय. फेमस यूट्यूबर असत मुंबईकर निखिल, तर त्यांच्यासोबत ह्यो प्रकार घडलो होतो. आता काय घडला तर आता तुम्ही स्वतः बघा. प्ले केलंय. aarey colony रात्री 12:30ची घटना असा, 12:30 ह्यो प्रकार घडलेलो. तर तुमका तर माहिती आहे मुंबईकर निखिल रायडिंगसाठी फेमस. रात्रीचे ते आरे कॉलनीच्या रस्त्यावरसून जायत होते. रस्तो बघा पूर्णपणे सुनसान नाही, गाडी ये जा करतात, बाजूक पूर्णपणे जंगल हा. आता बघूया काय होता त्यांच्यासोबत. बघू शकतास तुम्ही aarey colony. आणि ही बघा रस्त्यावर माणसंसुद्धा असतात, ही बघा 2-3 माणसं दिसतात. पण हे प्रकार जे असतात ना ते असे मधीच सडनली घडतात, जे का आपण अजिबात तयार नसतो. तर काय झालं बघा आता, एकटं रात्रीची वेळ अचानक सगळे गाडी गायब झाले आणि रस्त्यावर कोण नाही आणि एकदम अचानक हे बघा एक माणूस, साधो माणूस आडवो इलो गाडयेच्या. तर अचानक गाडयेच्या आडवो इलो, ते कडला दारू बिरू पिऊन असत म्हणून त्यांनी मागे वळून बघितल्यानी कोण हा माणूस. पण जेव्हा त्यांनी गाडी वळून मागे बघितल्यानंतर पूर्ण रिकामी रस्तो हा, माणूस नाहीसो झालो. आई शपथ, खूप डेंजर. जेव्हा त्यांका कळाला कोण नाही मागे तेव्हा असलो घाबरले त्यांनी पळाले. गाडी बघ कसली पळवल्यानी. जेमतेम 3 ते 4 सेकंदाचो ह्यो अनुभव, पण इतको डेंजर. बघा कसली गाडी पळवल्यान ती. म्हणून aarey colony डेंजर मानतात ता कारण त्याच्या मागचं कारण ह्या, take care and ride safe. बघा काही क्षणातच ह्यो सगळो प्रकार घडलो आणि हे असे प्रकार काही क्षणातच घडतात. त्याचं एक चांगलं उदाहरण आता मी तुमका दाखवलं आहे. खूप गाजलेलो व्हिडिओ तुम्ही बघितला देखील असाल. तर अजून एक व्हिडिओ तुमच्यासाठी आरे कॉलनीचा प्ले करतोय मी.
12 वाजून 50 मिनटां aarey colony short हा, पण बघा कसलो हा तो. रात्रीचोच अनुभव इलो. त्यांनी पहिल्यांदा बघूक नाही घाईघाईत, पण नंतर जेव्हा त्यांनी आपली फुटेज चेक केले ना तेव्हा त्यांका अशी रस्त्यावर तो बघा स्पष्ट तसंच काहीसो माणूस चलताना दिसलो हा. तो बघा रात्री 12:50 का ते जायत होते, मधीच कोण नाही सडनली गाडयो गायब होतात, लाईटी गायब होतात आणि अचानक त्यांका माणूस दिसलो. तेव्हा त्यांनी नीट बघितल्यानी स्लो मोशनमध्ये झूम करून तेव्हा त्यांका तो माणूस थंय स्पष्ट दिसलो. तर ह्यो होतो दुसरो व्हिडिओ आरे कॉलनीचो. आता अजून एक तिसरी एक गोष्ट हा जी एका माणसानं सांगितले ना ती बघूया आपण, ऐकूया. तर ह्यो तिसरो व्हिडिओ असा ज्यात आरे कॉलनीत इलेलो एक सत्य अनुभव त्या माणसानं सांगितले ना रिक्षा चालकाचो, तो आपण आता ऐकूया.
में आपका फिर से स्वागत है दोस्तों।
ओके,
हॉन्टेड और मिस्टीरियस जगहों की लिस्ट में आज हम एक और ऐसी जगह की बात बताएंगे जहां पर लोग जाने की हिम्मत तो रखते हैं, पर वहां से निकलने के बाद उनका एक्सपीरियंस बहुत वियर्ड होता है।
तर आरे कॉलनीचो हिंदीमध्ये हा, तुमका कळात मी आशा करतोय. तर बघूया काय आला पुढे करून बघूया.
और पैरानॉर्मल घटना गोरेगांव की तरफ एक
गोरेगावच्या जवळ aarey colony असा.
कॉलोनी है जो बहुत फेमस है अपनी नेचुरल ब्यूटी के लिए।
ओके,
साथ ही लोग यहाँ पर पिकनिक के लिए आते हैं। यहाँ का व्यू और यहाँ की हरियाली मन को मोह लेती है। पर यहाँ एक कॉलोनी है जिसका नाम एरे मिल कॉलोनी है, जो कि हॉन्टेड है और इसको जाने वाली रोड बिल्कुल सुनसान है। इस रोड का इस्तेमाल तब किया जाता है लोगों द्वारा जब ट्रैफिक को अवॉइड करना होता है, क्योंकि ये
ही बघा बसची सुद्धा गोष्ट मी पहिल्यांदा स्टार्टिंगका सांगितलेलं आहे. तर बघूया.
शॉर्टकट है पवई तक पहुंचने का।
ओके,
पवई सेंट्रल मुंबई में है, जो कि रहस्यमय इलाका माना जाता है सेंट्रल मुंबई का। एरे मिल कॉलोनी में पैरानॉर्मल घटनाएं रिपोर्ट की गई है। अननोन फिगर्स ने इस रोड पर आने वाले लोगों की संख्या कम कर दी है। पहले बात करते हैं यहाँ होती एबनॉर्मल घटनाओं के बारे में। कई लोगों ने यहाँ पर रात को रोती हुई औरत की आवाज़ सुनी है जो अपने लिए मदद मांगती है।
आईच्या गावात अरे ह्या कसं कोण लावता, बापरे. तर बघितल्यास मित्रांनो, त्यांनी सांगितल्याप्रमाणे लहान बाळांचो आवाज येता, कधी बायकांचो रडण्याचो आवाज येता, कधी काय घडा सांगा घेवचो नाही. बघूया.
वहीं कई लोगों ने किसी बच्चे की आत्मा को सड़क के किनारे घूमते हुए देखा है।
आई शपथ,
बहुत सारे लोग इन घटनाओं की वजह से यहाँ से रात में ट्रैवल करना अवॉइड करते हैं। लोगों का मानना है कि यहाँ एक औरत का साया है जो रात को लिफ्ट मांगता है और अगर लिफ्ट नहीं दी तो वो आपका पीछा करने लगता है।
कोणच जायत, आई शपथ.
पर जो भी है
म्हणजे नॉर्मली आपण जर रात्रीचो प्रवास करताना कोणतरी हात दाखवला तर आपण थांबवत नाही, कारण आपल्याला माहिती असतं काहीतरी असाक शकता, पण नाही थांबवलं तरी पण पाठलाग करता. म्हणजे ह्या खूप डेंजर आहे. मग कसा बाहेर पडायचं ह्या काय माहिती.
बड़ा ही खौफनाक है और दहशत भरा है। इस रास्ते को ऑटो रिक्शा वाले तो बिल्कुल इस्तेमाल नहीं करते, क्योंकि एक बार यहाँ एक ऑटो वाले ने किसी पैसेंजर को लिफ्ट दी थी और वो पैसेंजर आधे रास्ते में ही गायब हो गया था।
आई शपथ, रिक्षावाल्यांका तर डेंजरच इलाको हा पुरो.
उस दिन के बाद से ऑटो रिक्शा वालों के बीच में एक दहशत का माहौल है। वहीं कई लोगों ने यहाँ से गुजरते टाइम अजीब सी फिगर नोटिस की है। एक दिन एक आदमी यहाँ से बहुत तेज स्पीड में अपनी गाड़ी से जा रहा था और अचानक उसे लगा कि उसकी गाड़ी के नीचे कोई आ गया है। जब वो गाड़ी से उतरा तो उसने वहाँ कुछ नहीं पाया, पर उसने वहाँ एक गुड़िया देखी जो काफ़ी अजीब थी और उस पर पिंस लगी हुई थी।
बापरे. आणि असंच एक किस्सो ना मी आरे कॉलनीचं सांगितलेलं आहे, खूप गाजलेलो किस्सो हा, ओला ड्रायव्हरवाल्याचो, ओला ड्रायव्हर नाही सॉरी, फोर व्हीलरवाल्याचो, ज्याच्या फोर व्हीलर का येऊन काहीतरी आदळला आणि जेव्हा त्यांनी थांबवून बघितल्यानंतर असं एक गाडी पूर्णपणे अशी चेपलेली होती एका बाजून, पण तेका कायच दिसाक नाही काय येऊन आपटला, कारण गाडी काहीतरी आपटला तर ड्रायव्हराक समजता खंयची दुसरी गाडी किंवा प्राणी वगैरे, पण तसं त्याच्यासोबत कायच घडलं नाही होतं. आणि त्याचं मी पूर्ण व्हिडिओ केलं आहे जो खूप व्हायरल झालो, त्याची मी लिंक व्हिडिओच्या वरती देत आहे, थंय ना तुम्ही जाऊन तो व्हिडिओ बघू शकतास. आणि असाच काळे जादू वगैरे हे बघा सांगितल्याप्रमाणे आरे कॉलनीत केले जातात.
इस गुड़िया का मतलब आपको कुछ देर में समझ आ जाएगा। यहाँ सुनसान है इसलिए यहाँ क्राइम्स भी बहुत होते हैं, पर यहाँ इतनी दहशत क्यों है, इस सवाल का जवाब यहाँ हुई कुछ प्रक्रिया है। दरअसल एक टाइम यहाँ लोग जादू टोना करवाने आते थे, क्योंकि ये जगह बाबा तांत्रिकों का अड्डा बन गई थी और यहाँ लोग जादू टोना करके सड़क की ओर चीज़ों को फेंक देते थे। लोगों ने यहाँ से गुजरते टाइम लाल साड़ी, चूड़ी, बिंदी, गुड़िया जैसी कई चीज़ें सड़क पर देखी हैं। बट यहाँ इन सब और शांति से भरा ये एरिया फिल्म इंडस्ट्री को भी एक बहुत सुंदर सी लोकेशन देता है, इसलिए इस कॉलोनी के आसपास अक्सर शूट्स चलती रहती हैं और यहाँ पर कई मूवीज शूट हो चुकी हैं। शुरुआत में यहाँ पर देर रात तक मूवीज भी शूट हुई हैं, लेकिन जब से यहाँ पर डर का माहौल बना है तब से यहाँ मूवीज की शूटिंग थोड़ी जल्दी फिनिश हो जाती है या फिर कैंसिल ही हो जाती है, क्योंकि
म्हणून मित्र रात्रीचा कोण ह्या परिसरात जायत नाही, कारण परिसरात डेंजर आहे, काय माहिती कधी काय होत. तर असे बरेचसे व्हिडिओ आरे कॉलनीवर बनलेले असत.
क्रू का माहौल है कि यहाँ पर एक बार गुंडों ने एक फैमिली aarey colony के साइड रिजर्व सन 2000 में मुंबई में मेट्रो की लाइन।
तर असे काहीसे व्हिडिओ आपण बघितलं, 3 व्हिडिओ दाखवले आज. तीनवल्या ह्याच्यात बऱ्यापैकी आपल्या एक समजले असतात. aarey colony जास्त व्हिडिओ मोठं होतं नाही म्हणून एवढाच ठेवतोय. तर मित्रांनो असं काहीशा घटना आरे कॉलनीत घडत असतात, ते मी तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न केले. तुम्ही बऱ्यापैकी ह्याच्यातले जणांनी हे व्हिडिओ बघितल्यास देखील असाल.
तर आज पुरता एवढाच मित्रांनो. तर तुमका हे व्हिडिओ कसं वाटलं तर कमेंटमध्ये नक्की कळवा. तब्येत थोडी डाऊन आहे त्यामुळे तेवढ्या एनर्जीन व्हिडिओ बनाक नाही आजचो, पण मी लवकरच रिकवर करून अजून भारी भारी गोष्टी तुमच्यासाठी घेऊन येईन. आणि ह्या कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग लवकरच भेटाया असेच काहीसे भयानक आणि सत्य घटनेवर आधारित व्हिडिओ घेऊन. उद्या आपण भेटूया. उद्या कदाचित मी व्हिडिओ घेऊन येईन तुमच्यासाठी. तर लाईक करा, लाईक करूक नसाल तर सबस्क्राईब करूक नसाल तर सबस्क्राईब करा आणि लवकरच भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद. शुभरात्री.